पारोळा या ठिकाणी झालेल्या संपर्क निर्धार परिवर्तनाच्या सभेत माननीय अजित पवार काय म्हणालेत बघूयात त्यांचा एक खास रिपोर्ट.
माझा शेतकरी देशातला अडचणीत आहे. एकाहत्तर हजार कोटी रुपयाचा कर्जमाफीचा निर्णय घेतला आणि झटक्यात निर्णय घेतला. या सरकार सारखं दोन दोन तीन तीन वर्ष लावली नाही. आता लोकांना कुठं विचारलं की यंदाच्या काळामध्ये या सरकारने जो कर्जमाफीचा निर्णय घेतला त्याचा तुला काही फायदा झाला का? मला पारोळा, एरंडोल आणि भडगावच्या परिसरातल्या आलेल्या शेतकऱ्यांनी सांगावं, तुमचा जर कर्जमाफीनं तुमचं कर्ज माफ झालेलं असेल तर शेतकऱ्यांनी हात वर करा. शेतकरी हात वर करत नाही याचा अर्थ शेतकऱ्यांचं कर्जमाफी झाली नाही, शेतकऱ्यांना फसवलं गेलं. अडचणीत आल्या. पवार साहेबांनी त्या काळामध्ये दोन टक्के व्याजाने पीक कर्ज देण्याचा निर्णय घेतला, तो आम्ही अंमलात आणला. मी ज्या जिल्ह्याचं नेतृत्व करतो ते पुणे जिल्हा बँक आणि सातारा जिल्हा बँक, आम्ही पीक कर्ज तीन लाखापर्यंत शून्य टक्के व्याजाने देतो. पुण्यात आणि साताऱ्यामध्ये येऊन पाहणी करा. एवढ्या ताकदीनं आम्ही संस्था चालवतो. पण हे हे सरकार कुठल्या ना कुठल्या मार्केट कमिट्या त्या अडचणीत आणतात, तिथं प्रशासक बसवतात. जर दुसऱ्या विचारांच्या लोकांची मार्केट कमिटी असेल तर तिथं दोन प्रतिनिधी सत्ताधारी पक्षाचे तिथं पाठवले जातात. तीच गोष्ट साखर कारखान्याची, तीच गोष्ट इतर वेगवेगळ्या संस्थांची. या पद्धतीचा कारभार चाललाय. अरे तुम्ही लोकशाही पद्धतीनं लढा ना, तुम्ही रडीचा डाव का खेळता? आम्ही पण पंधरा वर्ष सरकारमध्ये होतो. डॉक्टर सतीश पाटील राज्यमंत्री होते, गुलाबराव देवकर राज्यमंत्री होते, संजय सावकारेला पण राज्यमंत्री आम्ही केलं होतं. पण त्या काळामध्ये आम्ही विरोधकांच्या देखील असणाऱ्या संस्था केंद्रात राज्यात आमचं सरकार असताना आम्ही मोडीत काढत नव्हतो, त्रास देत नव्हतो. आत्ताच मी भाषणाच्या आधी उठताना मला काही कार्यकर्त्यांनी चिठ्ठी पाठवली की अजित पवार हे बीजेपी शिवसेनेचे आमदार खासदार आम्हाला राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून देतात, ते करतात. काल परवा मला राणा पाटील आणि राहुल मोठे आले होते, ते उस्मानाबादचं प्रतिनिधित्व करतात. ती जिल्हा परिषद आपल्या ताब्यामध्ये. जिल्हा परिषदेच्या तिथल्या पाच सदस्यांना त्या ठिकाणी मोका लावण्याच्या बद्दल आणि हद्दपार करण्याच्या बद्दल नोटीस आलेली. कशा करता? जसं आमदार तीन लोक लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो, तसा आमचा जिल्हा परिषदेचा सदस्य देखील चाळीस आणि पन्नास हजार लोकांचं प्रतिनिधित्व करतो ना, तोही त्या भागातून निवडून आलेला आहे. मध्ये महानगरपालिकेमध्ये देखील कोल्हापूरच्या निवडणुकीमध्ये महापौर राष्ट्रवादीचा होऊ नये म्हणून सहा लोक अपात्र केली. अरे काय चाललंय? कोर्टात जावं लागतं, स्टे आणावं लागतो, मंत्री लोक स्टे देत नाही. त्याच्याकरता निर्धार परिवर्तनाचा अनेक सरकार आपण पाहिलं. वाजपेयींचं सरकार बघितलं, चंद्रशेखरांचं बघितलं, देवीगौडांचं बघितलं, व्ही पी सिंगांचं बघितलं, इंदिराजींचं बघितलं, राजीवजींचं बघितलं, मनमोहन सिंगांचं बघितलं, काही काळ चौधरी चरण सिंग देखील झालेले होते. पण या पद्धतीचा कारभार कोणी केला नाही. मागे साडेचार वर्ष भाजप शिवसेना आली होती, ती पण अशाच पद्धतीनं सत्तेची मस्ती आणि नशा डोक्यात चढल्यासारखं वागत होती. लोकांनी पंधरा वर्ष त्यांना बाजूला ठेवलं. आता हे भाजपचे मुख्यमंत्री झाले, शिवसेनेचे त्याच्यामध्ये मंत्री आमदार आहेत, त्यांच्याही पद्धती सुरू झाली. आज महाराष्ट्राला काय पाहिजे? आज माझ्या महाराष्ट्रातल्या साडेतीनशे तालुक्यापैकी अडीचशेच्या पेक्षा जास्त तालुक्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे. माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये पंधरा तालुके, त्याच्यातले पहिल्या टप्प्यामध्ये तेरा तालुक्यात दुष्काळ जाहीर होतो आणि माझ्या पारोळा आणि एरंडोल डॉक्टर सतीश पाटील तिथं प्रतिनिधित्व करतात राष्ट्रवादीचे, म्हणून तिथं त्या ठिकाणी दुष्काळ जाहीर केला जात नाही. त्यांना लाज वाटत नाही? अशा पद्धतीनं काय माझ्या पारोळा आणि एरंडोल मध्ये लोक राहत नाहीत. शेवटी निवडून आल्यानंतर सगळी जनता आपलं समजून मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी, मंत्र्यांनी कामं करायची असतात. ती आदरणीय नेते पवार साहेबांची आम्हाला शिकवण आहे. पण यांचं प्रत्येक बाबतीमध्ये राजकारण. आज काय टँकरची अवस्था? आज जनावरांच्या छावण्या चालू आहेत का? चारा डेपो चालू आहेत का? कधी चालू करणार? मुख्यमंत्र्यांना ज्यावेळेस